सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भाजप, shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे महाराष्ट्रातील पक्ष या युती आणि आघाडींमध्ये विखुरलेले आहेत. shivsena आणि राष्ट्रवादीमध्ये दोन गट आहेत. एक गट महायुती तर दुसरा महाविकास आघाडीत आहे. राज्य आणि केंद्रीय पातळीवरील ही युती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मात्र बिघडली आहे. सध्या नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका लागल्या आहेत. 2 डिसेंबरला मतदान असून 3 डिसेंबरला मतमोजणी आहे. या निवडणुकांसाठी अनेक ठिकाणी मित्र पक्षच परस्परांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. जळगावच्या चोपाळा नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीत फूट पडली आहे. तिथे सर्वसामान्यांना चक्रावून टाकणारी आघाडी आकाराला आली आहे. त्यावर शरद पवार यांच्या पक्षातील पदाधिकाऱ्याने आपल्या मनातली खदखद बोलून दाखवली, कारण त्यांचा पक्ष चोपाळा नगर परिषद निवडणुकीत एकटा पडला आहे. सत्तेत वाटा मिळावा यासाठीच काँग्रेस हा पक्ष shivsena शिंदे गटासोबत युती करून सुईच राजकारण करतोय, अशी टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी डॉ. चंद्रकांत बारेला यांनी केली आहे. चोपाळा नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसने महाविकास आघाडीला सोडून शिंदे गटासोबत युती केली. त्यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्याने नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेस आणि shivsena शिंदे गट एकत्र आलं म्हणून मतदार सुद्धा एकत्र येतील एवढी जनता दूध खोळी नाही, लोकांना या गोष्टींचा वीट आला आहे, असं डॉक्टर चंद्रकांत बारेला यांनी म्हटलं आहे.